बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात आज जागरतो बांगला या संघटनेच्या वतीनं मुंबईतल्या बांगलादेश उपउच्चायुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. तसंच उपउच्चायुक्तांना निवेदनही देण्यात आलं. बांगलादेशातील अल्पसंख्याकावर होणारे अत्याचार थांबले नाहीत तर आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल, असा इशारा जागृत बांगलादेशचे निमंत्रक रंजन चौधरी यांनी यावेळी दिला.
या प्रोटेस्टमध्ये आम्ही त्यांच्यासमोर हे निर्देशात आणलं की तिथे जे इस्कॉनवर आणि जनरल हिंदू कम्युनिटीवर आमच्या मंदिर तोडतात आहे, पूजा बंद करतात आहे आणि आज स्वामीजींना पण ते लोकांनी अटक केला. आणि आज तुम्हाला माहिती असेल सर्वांना की पन्नास जे हिंदू स्वामी जे व्हॅलिड डॉक्युमेंट्स होते त्यांच्याकडे, त्यांनाही बॉर्डरमध्ये थांबवण्यात आलं. तर हे अत्याचार थांबवावी. आणि आम्ही त्यांच्या निर्देशात हेही आणलं की मोहम्मद युनुसनी जेव्हा आठ ऑगस्टला शपथ घेतले तेव्हा त्यांची ही प्रतिबद्धता होती की ते मानव अधिकाराचा सन्मान करणार. तर आज ते मानव अधिकार गेले कुठे? आम्ही त्यांना हेही सांगितलं की जर हे चाललं असेल तर मोहम्मद युनुसला अधिकारच नाही आहे नोबेल प्राईज ठेवायला, त्यांनी ते नोबेल प्राईज सरेंडर करावा, नाहीतर त्वरित हे मानव अधिकार थांबवावा.
तुम्ही ज्ञापन दिलं तर म्हणजे काय सांगितलं?
त्यांनी ते ज्ञापन घेतलंय आणि सांगितलं की आम्ही त्वरित ते ज्ञापन ढाक्याला पाठवतो, आत्ताच आम्ही बाय ईमेल पाठवणार आहे आणि आश्वासन दिले की आम्ही आमच्या उच्च अधिकाऱ्यांसोबतही बोलणार आहे आणि हे तुमच्या जे कन्सर्न्स आहेत ते आम्ही त्यांच्यासोबत शेअर करणार.